आणि विश्वनाथ भाऊ नक्कीच ब्राझीलचे अंपायर आहेत, एक जानेवारी अंपायर इथे बघायला मिळतात. नक्कीच आता सामना शुरू होणार है. फिर से एक बार कहूंगा, किसमें कितना है दम, जम के रखना कदम दोनों के लिए रहेगा. इस बार सामना शुरू होने जा रहा है. पहली गेंद और इस बार हल्के हाथ से खेला गया स्ट्रोक था. एक रन आसानी के साथ चुरा लिया, दूसरे रन के लिए दौड़े, दूसरा रन भी आसानी के साथ चुरा लिया. बहुत ही good running between the wicket कहूंगा. इस बार इस मैदान के ऊपर छा गए हैं. बल्लेबाज को बहुत अच्छी बल्लेबाजी करना जरूरी है, क्योंकि मैच के अंदर डटे रहना है, लास्ट तक फिनाले तक पहुंचना है तो अच्छी बल्लेबाजी करना जरूरी है. और इस बार क्या होगा, अंपायर डिसीजन लास्ट डिसीजन रहेगा. फिर से एक रन खाते में बढ़ता हुआ एक्स्ट्रा के स्वरूप में एक रन वाइड गेंद जाती हुई. फिर से एक बार कम बैक करना पड़ेगा, अच्छे स्ट्रोक लगाने पड़ेंगे, शायद से डिक्लेयर जोन में जाएगा. और ये डिक्लेयर जोन में जाता हुआ, डिक्लेयर जोन में कितने रन मिलेंगे ये भी बता दे प्लीज. सॉरी, फॉल हो चुका है, कोई रन नहीं मिलेगा. इसलिए तो मैं कहा हूं जाने माने अंपायर ऐसे ही नहीं बोला मैंने, क्योंकि बहुत ही महारत रखने वाले अंपायर हमने बाहर से मंगाए हुए हैं. दोन बॉल झाले आतापर्यंत, दोन चेंडू झाले आहेत आणि चांगल्या पद्धतीने खेळण्याचा प्रयत्न होतोय. नक्कीच गावाची जमीन आहे, शेताची जमीन आहे आणि शेताची जमीन तुम्हाला माहिती आहे, जनावरासारखा बॉल सरकत असतो, हातामध्ये कडे सापडत नाही, उजवीकडून डावीकडून, डावीकडे कडून उजवीकडे असा सरकताना आपल्याला पाहायला मिळतो. नक्कीच कोंबडी धरल्यासारखा नक्कीच आपल्याला इथे मागाशी सुद्धा बघायला मिळाला होता, हातामध्ये काय बॉल सापडत होता नाही. आणि आता मात्र अमितच्या बल्ल्यातून बघूया काय होतोय. नक्कीच चांगल्या पद्धतीची फलंदाजी करणं गरजेचं आहे, चुकीला माफी नसते. आणि नक्कीच पुन्हा अजून एक म्हणेन, पकड़ो कैच जीतो मैच, ये एक क्रिकेट बोलता है. कैच छूटा मैच छूटा, ये भी एक क्रिकेट बोलता है. तो इसलिए उतनी अच्छी बल्लेबाजी भी करना जरूरी है, उतनी अच्छी फील्डिंग का मुजाहरा करना भी जरूरी है. और इस बार तीन रन आसानी के साथ चुरा लिए. Good running between the wicket, फिर से एक बार कहूंगा, बहुत अच्छी बल्लेबाजी, सूझबूझ वाली बल्लेबाजी करते हुए नजर आते हैं. अभी तक पहला ओवर जारी है, पहले ओवर की जारी और सारी होने के बाद स्कोर जा पहुंचा अकरा रन और एक एक्स्ट्रा के स्वरूप में जा, जाता हुआ व्हाइट गेंद जा आ चुकी है. टोटल स्कोर हो चुका है बारह, अब होगा तेरह रन. बहुत ही अच्छी फील्डिंग.
एका धावावर संतुष्ट व्हावं लागेल. पुन्हा एकदा बघूया. आता मात्र नक्कीच मी म्हणालो होतो बॉल हातामध्ये सहजासहजी सापडत नसतो.
सोड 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 सोड.
नक्कीच फक्त ह्या बॉल हा जो आहे ना, शेतामधल्या जमिनीमध्ये फक्त बॉल हातामध्ये त्याच्याच सापडू शकतो जो की कोंबडी चोर असू शकतो. नक्कीच कोंबडी चोरण्याचा हा एक जुना खेळ असायचा. नक्कीच खूप कोंबड्या चोरून खाल्ल्या लोकांनी आणि खूप मजा करायची त्यावेळेला. आणि ती कोंबडी चोरून खायचा एक मजा सुद्धा वेगळा होता. तो एक्सपिरियन्स आमच्या अतिबाईला फार मोठा होता. त्याच्यानंतर अरुणदाला पण होता, नक्कीच होता. त्यासाठीच तर मोहम्मद कैफ सारखे क्षेत्ररक्षणाचा एक फार मोठा रुखी गावातून एक फार मोठा क्षेत्ररक्षक म्हणून अरुणदादांचं नाव घ्यायचे. आणि आता मात्र दुसरा षटक फलकावर चालू आहे. आता मात्र काय होईल बघूया. दोन धावा नक्कीच पूर्ण केल्यात. मागच्या सत्रात आपण पाहिलं होतं षटकारांची आतिषबाजी केली होती मानवने. आता मात्र बघूया. आणि हा झेल बाद होतोय, झटका लागतोय, नक्कीच परतावं लागेल, बॅक टू पॅव्हेलियनला जावं लागेल. आणि हा एक मोठा झटका गावदेवी रुखी या संघाला. नक्कीच आता मात्र संकेत जातोय. संकेत बघूया. संकेत हा एक नाव मोठा नाव आहे गावदेवी रुखीतला, एक फार मोठा फलंदाज मानावा लागेल. आणि आता मात्र पुन्हा एकदा बॅक टू पॅव्हेलियनला जावं लागेल. वाईट चेंडू आहे पण हिट विकेट झालंय. आतापर्यंत फलकावर वीस धावा लागल्यात. नक्कीच आता मात्र कारकिर्दी अमितला घेऊन चालावी लागणार आहे. आणि स्ट्राईकवर असणार आहे तो एजे. बघूया एजे काय करतोय आज. नक्कीच चांगल्या पद्धतीचा स्ट्रोक बॅट मधून निघाला होता.
सोड सोड सोड.
चांगला क्षेत्ररक्षण, एक धाव नक्कीच वाचवले आपल्या संघासाठी. नक्कीच चांगलं समीकरण बनवून खेळण्याची गरज आहे. शेवटच्या सामन्यामध्ये पोहोचायचं असेल तर नक्कीच चांगला स्ट्रोक, चांगली फलंदाजी आणि चांगला स्कोर बोर्डवर लावण्याची गरज आहे.
नक्कीच गौरवचे छोटे भाऊ. पाच चेंडू आतापर्यंत झाल्यात, शेवटचा चेंडू शिल्लक आहे. आणि आता मात्र आर्यन बघूया, आर्यन और एजे. आणि मात्र पुन्हा एकदा गचाळ क्षेत्ररक्षण झालंय. नक्कीच तीन धावा सहजरित्या पूर्ण केल्यात. स्कोर जाऊन पोहोचलाय तो म्हणजे सत्तावीस धावा. शेवटचा षटक असणार आहे, बघूया कोण घेऊन येतो. सुखदर हा एक बलाढ्यवान संघ आहे. बॉलर नेम बता, मुन्ना. आता मात्र बघूया आर्यन वर्सेस मुन्नाचा कशा पद्धतीचा सामना होणार आहे. नक्कीच षटकारांचे बरसात गरजेचे आहे, कारण की स्कोर बोर्डवर चांगल्या पद्धतीचे लावण्याची गरज असेल तर मोठा स्ट्रोक मारण्याचा प्रयास करणं गरजेचं आहे. आता मात्र बघूया सहजरित्या नो चेंडू, अंपायरचा निर्णय अंतिम राहील. नो चेंडू प्लस दोन धावा, टोटल तीन धावा या मिळणार आहेत. आता मात्र पुन्हा एकदा आर्यन सज्ज असणार आहे, बघूया. नक्कीच दोन धाव सहजरित्या पूर्ण केल्या. तिसऱ्या धावासाठी रिस्क नाही घेतलाय. जली को आग कहते, बुझी को राख कहते और इस मैदान के ऊपर मौजूद है. उससे आर्यन कहते हैं इस बार क्या होगा वो देखने वाली बात होगी. और इस बार फिर से एक बार बड़ा स्ट्रोक मारने का प्रयास तो हो रहा है, पर आसानी से तीन रन चुरा लिए. अब स्ट्राइक पर हो गए अमित. सुमित के भाई अमित देखते हैं इस बार क्या करेंगे, क्योंकि सुमित को हर कोई जानता है, सिक्सरचे बादशाह म्हणाले जातात. अंडरआर्म क्रिकेटमध्ये एक फार मोठा नाव कमवलं. आणि आता मात्र मोठा स्ट्रोक मारण्याचा प्रयास केला होता, मात्र झेल बाद होणार आहेत. परतावं लागेल, बॅक टू पवेलियनला परतावं लागेल. चांगल्या पद्धतीची गोलंदाजी म्हणावी लागेल ती मुन्नाकडून, सुखधर या संघाकडून.
आता मात्र पुन्हा एकदा बघूया मुन्ना, मुन्नाचं नाव गाजतोय. नक्कीच मुन्नाच्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीचा परफॉर्मन्स आपल्याला बघायला मिळते. नक्कीच चांगल्या पद्धतीचा क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. नक्कीच फार मोठा प्रयास केला होता आणि good running between the wicket म्हणावं लागेल. दोन्ही फलंदाज नक्कीच एक शॉट असणार आहे, दोन धावावर संतुष्ट व्हावं लागणार आहे, कारण एक शॉट रन नक्कीच एक धाव फुकट गेलेली आहे आणि ती फार मोठी धाव होती.
विश्वा.
नक्कीच या वेळेला अशा चुका करणं फार मोठी चुकी मानली जाते. नक्कीच आता मात्र आर्यन आपल्या खांद्यावर भार घेऊन चालताना आपल्याला बघायला मिळतंय. गावदेवी रुखी या संघाकडून खेळत असताना एक आपल्या खांद्यावर ओझा घेऊन चालण्याची गरज आहे त्यांना आणि नक्कीच डॉट चेंडू नको असावं आणि आपल्या माध्यमातून मुन्नाला पण त्या पद्धतीची गोलंदाजी करणं गरजेचं आहे. स्कोर बोर्ड थांबवणं गरजेचं आहे. जर जिंकायचं असेल तर नक्कीच त्या पद्धतीची गोलंदाजी आपल्याला बघायला मिळते. शेवटचा चेंडू असणार आहे. आर्यन स्ट्रायकवर आहे, नॉन स्ट्रायकर नक्कीच तयारीत असणार आहेत आणि आता मात्र पुन्हा एकदा सज्ज असणार आहे गोलंदाजीसाठी. आणि आता मात्र काय होतंय बघूया. वाईट चेंडू एक्स्ट्राच्या स्वरूपात एक रन खात्यामध्ये वाढणार आहे. नक्कीच शेवटचा चेंडू आहे, बघूया काय होतोय. आणि आता मात्र तीन धावा नक्कीच पूर्ण करतील.
तीन घे, तीन घे, तीन घे.